संस्कार आहेत गद्दारांना माफी नाही ते संस्कार ठाणेकर विसरले की काय मग तुम्ही दैवत जर का मानत असाल तर गद्दारांना माफ करता का माने गुजरातला नेणाऱ्यांबद्दल आम्ही दयामाया क्षमा दाखवू शकत नाही आणि इतर सुद्धा काही पक्ष उभे राहिले तर आपली मतं फोडायला गेल्या वेळेला पिन शर्ट पाठिंबा दिला होता इन शर्ट पाठिंबा दिलेला आहे ही यांची वृत्ती आता भले हे आपले शिवसेना प्रमुखांचे फोटो लावतायत आनंद दिघेंचा फोटो लावतायत मग मेंदेना मी सांगतोय ठाण्यात येऊनच सांगतोय जर मर्दाची अवलाद असलास तर माझ्या वडिलांचा किंवा आनंद दिघेंचा फोटो नव्हता लावता स्वतःच्या वडिलांचा फोटो लावून ठाणेकरांकडे मतमास <laughs> तर मी म्हणेन मर्दाची अवलाद आहे नाही तर नामर्दाची अवलाद पक्ष फोडतो पक्ष चोरतो निशाणी चोरतो वडील चोरतो आनंदिगे साहेबांना चोरतो आणि म्हणे बाळासाहेबांचा वारसा बाळासाहेबांचा वारसा काय महाराष्ट्र लुटू देणं हा बाळासाहेबांचा वारसा आहे महाराष्ट्राची लूट झाली तरी चालेल पण तू बूटचा चाटत चा राहा हा बाळासाहेबांचा विचार कधीच नव्हता असूच शकत नाही पण खास करून दोन ठग तिकडे बसलेत ते जे आपल्या शिवसेनेवरती खाव घालतात त्या गद्दारांच्या रूपाने अरे तुम्हाला सुद्धा ज्यानी राजन तुम्ही त्या त्यानेच तो पिक्चर काढलेला दुसरा पिक्चर तर पडला कधी आला कधी गेला डब्यात तेच कळलं नाही पण मला वाटतं सभागृह नेता का स्टँडिंग कमिटी तुम्ही सोडली होती हा सभागृह नेता सोडला होता पद सोडलं होतं आणि दोन हजार नंतर या मिंध्याला मी मंत्री केला नसता तर मिध्या कधी मंत्री बनू शकला नसता हे त्यालाही विचारा खरं आहे की खोट आहे पण मी केला कारण ज्या ठाण्यात मिधे निवडून आला होता ज्या ठाण्यामध्ये आपल्या आनंद दिघेंचा एक संस्कार आहे गद्दारांना माफी नाही ते संस्कार ठाणेकर विसरले की काय मग तुम्ही दैवत जर का मानत असाल तर गद्दारांना माफ करता का माने आज केदार तुमच्या समोर उभा आहे वारसदार आहे त्यांचा आणि एक चोरून मारून वारस झालेले लोक नाही आहोत आम्ही अस्सल रक्ताचे आणि विचारांचे वारस आहोत पण सगळं काही उचलून गुजरातला नेणाऱ्यांबद्दल आम्ही दयामाया क्षमा दाखवू शकत नाही आणि इतर सुद्धा काही पक्ष उभे राहिलेत आपली मतं फोडायला गेल्या वेळेला पिन शर्ट पाठिंबा दिला होता आता इन शर्ट पाठिंबा दिलेला आहे ही <laughs> यांची वृत्ती मग मला आज पत्रकाराने विचारलं की तुम्हाला एक जागा सोडायला काय झाली होती अहो म्हटलं एक सुद्धा मत मी महाराष्ट्र देणार नाही <laughs> कारण त्यांनी सांगितलेलं आहे की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होतील पाहिजेत तुम्हाला मग मी त्यांना मुख्यमंत्री करायला एक एक सुद्धा जागा सोडली असती तर माझ्या महाराष्ट्राचं जे नुकसान होणार आहे ते पुढच्या कित्येक पिढ्या महाराष्ट्र त्यातून सावरू शकणार नाहीये भूमिका स्पष्ट करा महाराष्ट्रप्रेमी कोणी असला तरी मी त्याच्यासोबत जाईन आणि महाराष्ट्रद्रोही कोणी असला तरी मी त्याच्यासोबत जाणार नाही त्याला कुठलाही प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पाठिंबा देणार ना नाही ना अजिबात देणार नाही आणि म्हणून मी सगळ्यांना तुम्हाला तर आहात आहातच तुम्ही पण चॅनलच्या माध्यमातून मी प्रत्येक सभेत विनंती करतोय महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला विनंती करतोय तुम्ही महाराष्ट्राला लुटणाऱ्यांना मत देता कामा नये महाराष्ट्र ओर तुमचं मत पडता कामा नये जर तुम्ही पुन्हा आपलं मत मेंध्याला दिलं किंवा भाजपला दिलं किंवा भाजप आणि मेंध्याला मदत करणाऱ्याला कुठल्या तरी गुंसे मला माहित नाही राजेनराजेजी तुम्ही कुठल्या कोणाचे उमेदवार होतात तेव्हा ती मनसे होती आता गुंसे झाले म्हणजे गुजरात नवनिर्माण सेना तिला जर का दिलात तर मग मात्र आपल्याला कोणी वाचू शकणार नाही आणि छत्रपती शिवरायांचे जर का आपण मावळे असो तर हातामध्ये मशाल घेऊन या गद्दारांचा भ्रष्ट कारभार याच वेळेला तुम्हाला जाळावं लागेल